हॅलो.
हा, येस मॅम, येतोय आवाज, बोला.
सर, आवाज येतोय का?
हा, येतोय येतोय, बोला.
हा, माझं नाव अ, सुनीता अजित खुंद्रे, मी कोल्हापूरहून आहे. हॅलो.
हा, येस मॅम, बोला बोला, आवाज येतोय.
मला रक्तात संधिवात होता. मला हा रक्तातला संधिवात असल्यामुळं मला पूर्ण शरीरामध्ये अंगात असं कणकण वगैरे अशक्तपणा असायचा. मला कोणती गोष्ट करायचं म्हणजे असं पूर्ण कंटाळा वाटायचा. मला काही करू वाटायचं नाही, नुसतं झोपून राहावं असं सारखं व्हायचं, अंग दुखायचं. आता तसं काही होत नाही. आता पूर्ण अंग दुखायचं पूर्णपणे कमी आले. जे जॉईंट दुखायचे ते जॉईंट पण सगळे कमी आलेत पूर्णपणे दुखायचे. हा.
येस, सो यासाठी काय काय केलं मॅम आपण?
अ, त्यासाठी मी Formula One protein powder, Shakemate, twenty four hydrates, परत त्रिफळा, कॅल्शियम सपोर्ट, कॅल्शियम टॅबलेट आणि जॉईंट सपोर्ट घेतलं.
Yes, okay, great.
आणि मल्टीव्हिटॅमिन घेतलं.
अजून?
Hello, multivitamin.
Yes ma'am, yes yes great.
आणि workout, प्रॉपर वर्कआउट सुद्धा चालू असतं.
So याच्या व्यतिरिक्त अजून काय जाणवलं मॅम आपल्याला?
हम्म?
याच्या व्यतिरिक्त अजून काय बदल झाले तुमच्यात?
फ्रेश वाटतं, काम पटापट होतात. मला काम करायचं म्हणजे नको वाटायचं. आता काम त्यांनी सगळी पटापटा होऊन जातात. कायम फ्रेश वाटतं, कंटाळा वाटत नाही.
Yes, okay, खूप छान.
हॅप्पी लाईफ माझी. खूप छान वाटतं मला.
येस, बघा, रक्तातील संधिवात ही अशी गोष्ट आहे, इथे आपण म्हणतो ना की ब्लड मधलं किंवा आपल्या शरीरातलं जे युरिक ऍसिड आहे ते जास्त वाढल्यामुळे, ओके, आपल्या सांध्यांमध्ये खूप जळजळ आणि वेदना होतात, बरोबर मॅम?
होय, हात सुद्धा असं वर जात नव्हते पूर्ण, हातातनं वगैरे कळ असायची पूर्ण.
Yes yes yes.
हम्म.
आणि याचं कारणच आहे तुमच्या रक्तातलं युरिक ऍसिडचं प्रमाण जर वाढलं तर तुम्हाला हा जो आजार आहे रक्तातलं संधिवात हा होतो आणि वेदना खूप भयान असतात याच्या. ओके, सो त्यामुळे सूज येणं असेल, वेदना होणं असेल, येस, सांधे सुजलेले राहतात.
तर मला वाटत नव्हतं की मामा मी ते बरी होईल. हम्म.
Yes ma'am. आणि सांधे असे आपल्याला एकदम कडकपणा जो असतो सांध्यांमध्ये तो दिसू लागतो, बरोबर?
हो हो.
आणि थोडी जरी आपण हालचाल केली तरी,
होय, हात सकाळचे असे हात सुद्धा ताट होत नव्हते सर.
येस येस येस, थोडी जरी आपण हालचाल करायला गेलो तरी आपल्याला खूप त्रास होतो. सो बघा, disclaimer देतोय.
हो सर.
येस, disclaimer आहे. हा जो काही सुनीता मॅमचा आजार जो काही बसतो आहे याच्या मागे एकच कारण आहे, त्यांनी लाईफस्टाईल चेंज केली. जे काही त्यांनी आधी चुकीची जीवनशैली त्यांची असेल त्या लाईफस्टाईलमध्ये त्यांनी ऍड ऑन केलं वर्कआउट रोज पंचेचाळीस मिनिटं ते एक तास, आहारामधला बदल आणि प्रॉपर न्यूट्रिशन. बघा, न्यूट्रिशनचा रोल तुमच्या शरीरामध्ये खूप असतो, कारण शरीराची गरज जर तुम्ही पूर्ण करत असाल तर शंभर टक्के तुमचे आजार सुद्धा हळूहळू कमी होतात. हे कुठलंही मेडिसिन किंवा औषध नाहीये, हे आपल्या शरीराची गरज आहे. ओके, न्यूट्रिशन म्हणजे काय? आपल्या शरीराला लागणारे vitamins, minerals, protein, fat, fibre, carbohydrate. खूप साऱ्या लोकांना अजूनही कन्फ्युजन असेल की न्यूट्रिशन म्हणजे औषध गोळ्या आहे किंवा पावडरी आहे. नाही, न्यूट्रिशन ही तुमच्या शरीराची गरज आहे. तुमच्या शरीराला ज्या गरजेच्या गोष्टी असतात, ज्या लागतात डेली बेसिसवर, ते प्रोव्हाइड करण्याचं काम करतं. ओके, हे समजून घ्या.
Okay sir.
Yes ma'am.